मित्रांनो, माझं नाव गजानन होता वाघमारे महाराज पुसदकर. मी तुम्हाला एक अशी औषधी सांगत आहे की ही औषधी खूप लाभदायी आहे आणि भरपूर लोक या औषधीचा लाभ घेतात. आणि मित्रांनो बघा, ही औषधी अशी आहे की कितीही ताप आली तरी ताप त्यानं लगेच कमी होते. मित्रांनो, कोणाला आंबट पाण्याची शिकायत असेल किंवा असा काही प्रकार असेल तर त्याची लगेच कमी होते. जर कोणाला संडास जर भरपूर लागली असेल आणि त्याची संडास कमी होत नसेल तर तसल्या व्यक्तीसाठी पण याचा भरपूर लाभ आहे मित्रांनो. हे आहे बेड्याचं झाड, याला बेडा असं म्हणतात. हे भरपूर मोठं झाड असते आणि याची पानं बघून घ्या. आता याला सध्या फळ आलेले नाही आहे. फळं आल्याच्या नंतर तर त्या फळाचा संडास, ज्याला जास्त संडास लागली त्याच्यासाठी याचा उपयोग होते. आणि आंबट पाण्याची शिकायत असेल, आम्लपित्त याच्यासाठी पण याचा उपयोग होते. पण याला सध्या फळ नाही आहे, सध्या झाड आहे सध्या. तर मित्रांनो, कोणाला जर भरपूर जर ताप येत असेल नेहमीसाठी तर तुम्ही या झाडाची साल, अत्तर साल, अंदरची साल जर तुम्ही काढून जर कुटून जर पिली तर तुमची ताप लगेच कमी होते मित्रांनो. कारण ते ही औषधी लय जुनी औषधी, जुनी म्हणजे लय जुने लोक याचा उपयोग करत होते आणि याचा लय लाभ भेटत होता. कारण त्याची औषधी तापासाठी रामबाण उपाय आहे आणि हे आयुर्वेदिक दुकानाला पण सुद्धा भेटते मित्रांनो. याचा फळाचा उपयोग तुम्हाला असा करायचा, याचे फळ गोल आकाराचे असते आणि ते फळ जर कुटून तुम्ही जर मोवळामध्ये जर घेतला तर तुमचं आंबट पाणी, आम्लपित्त, ऍसिडिटीचा प्रकार लगेच कमी होते मित्रांनो. हे अशी आहे बेडा या झाडाची माहिती आणि त्याचा तुम्ही लाभ घ्या आणि तुम्हाला नक्की फायदा होईल आणि याचा उपयोग तुम्ही करून बघा आणि दुसऱ्यांना पण सांगा मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद.